तर हाय नमस्कार पब्लिक आणि खूप दिवसात असा व्लॉग आमचा होणार आहे आज. व्लॉगमध्ये अशी मजा आहे. कंचना टूचा असं आम्ही डिस्कशन करण्यासाठी सगळी जमा झालेलो आहे अं, आमच्या शॉपमध्ये आणि बघू शकता बाहेर पोरं बसते व्यवस्थित मजा मारत. तर बघू काय काय विषय काय काय नाही ते आता. चला मग. टाणा. नमस्कार. तर भाऊ आमचं झालं के जी आहे नाही भाऊ?
हो.
हा प्रसाद भाऊ काय विषय?
अब देख रहा है ना मैं, जैसा दिखना चाहिए.
दिखना चाहिए. डायलॉग झाला पाहिजे पुष्पाचा आहे का?
कुठलं बस बघायला
मैं झुकेगा नहीं साला होय?
मजाक कर रहा है पुष्पा.
हा कन्या कुठे गेलाय? बरं काय विषय काय निवांत बसलायसा?
निवांत बघा.
हा
काय काय करायचं शूटिंगचं? त्यांना काय कंचनाला कशी नाचवायची ती बघायची.
पीसी नाही आणायला पीसी. कंचना समीर समीर खाला होणार आहे कंचना आपली. समीर खाला सम्या कन्या सम्याला करायला कंचना आपण टकल्यावर त्याच्या
तिला कम त्याला कंचना नव्ह, त्याला तुम्ही हे करा, मी म्हणतो
काय करायचं त्या टकल्यावर टकल्यावर केस दिसतील का त्याच्या?
त्याला केस चिटकूया, त्याला लय- त्याला हे घालूया,
हा काय
नकली विग आणूया
काय म्हणतात, विग विग विग
नकली वेग. हा
आणि पाच गुडघ्या पत्र आणायची.
पुढे पाहतो.
गुडघ्या पत्र अजून
ते लाडक्या बहिणीचा फॉर्म भरा सर त्याचा आपला काय आहे
सम्याचा तर सम्या इथं नसल्यामुळे सम्याची आता इथं पायथान काढले चौक झाले मग सम्याचं. नाही नाही बा काय शांत काय विषय करून आलाय इस्लामपुरात?
काय आता तुम्हाला सांगितलं पटणार नाही.
कॅरेक्टर मधनं बाहेर निघा.
कॅरेक्टर मधून बाहेर नाही का? सिरियस नाही व्हायचं.
अजून पुष्पा हा
सिरियस मॅटर नाही, सिरियस मॅटर नाही अजिबात. कन्या एक डायलॉग होऊन दे की. कन्या डायलॉग होऊन दे की काय एक आहे का?
डायलॉग येत नाही हो भाऊ.
अरे म्हण की रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते. हा?
हम्म अरे काय हो
आई लागते.
आई लागते. हे असं म्हणा रिश्ते में हम तुम्हारे आई लगते. कोणाला गद्दार यही बेटे साला.
गद्दार यही बैठे
ए कन्या होऊन दे डायलॉग एखादा.
तुझं मग ते तुला सबस्क्राईब केलेलं नाही, सबस्क्राईब केलेलं नाही,
कोणी राहून दे असते गद्दार असते रे, काय विषय नाही.
अरे भावानो बस का तुम्ही.
आणि कन्या बरं आयफोन आयफोन आमच्या कन्यानं आज आयफोन फिफ्टीन प्लस घेतलेला आहे, त्याबद्दल त्याचं अभिनंदन.
इकडं बी केलेलं नाही.
थांबा थांबा, कवर काढून आयफोन ए, काय
आणि भाऊ काय जेवण तुम्हाला देऊन आला असेल ह्यो, आहे का नाही? हा? हा. बघा एक नंबर असा विषय सगळ्यांनी आयफोन आमच्या ग्रुपमध्ये घेतलेला आहे. आता एक रुपये हप्त्या होते.
एक रुपयावर घेतला, एक रुपयावर रोज पैसे दिले ते. एक रुपयावर घेतलाय हप्त्यावर.
हप्त्या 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 विषय झालाय सगळा पप्पा.
कवर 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 साडेतीनशे रुपयाचा आहे, हप्त्यावर काय देत नसतो. आणि एक रुपयावर मोबाईल घेतलाय
एक रुपया स्कीम कुठली होती?
होता ना.
बजाज फायनान्स.
बजाज फायनान्स एक रुपयावर घेतले.
जमलाच की.
नवीन मोबाईल मध्ये पहिला व्हिडिओ.
नवीन मोबाईल मध्ये पहिला व्हिडिओ आमचा शिंदा मावशी द सिंगम. सुट्टी नाही लेडी सिंगम.
काळ्या काळ्या पुरी करते नुसतं काळ्या.
काय काय पोरगी काढतो नुसतं काय?
नाही, डायलॉग जोरदार, काळ्या पुरती करते. त्यात कन्याचा एक डायलॉग भारी आहे. काय काय तर डायलॉग आहे की त्यात आणि कन्या तुझा
तुझ्या लगा आबरू काढली बघ, तो काय का नाही गट.
बेंच मायासारखं काळ्या बळगीन फिरायचं आहे का नाही? ते जमा आले बरं का भावाला, ऍक्टिंग जमा आले आता, काय विषय नाही आहे का नाही?
ए, आपण
हा? हा, सुट्टी नाही, बाकी बाकी मैं कर दूंगा.
बरं हे तावा इकडे याला तोच त्यो तोच त्यो बघा म्हैसूर
हेच ते बघा पुरुष, हे बघा छेडणारा पुरुष दिसला दहानाला सोडून आला.
ह्याला गावात मारा.
ही माझ्याकडनं त्या दिवशी माझ्याकडनं घोरचूक झालेली आहे, तर सर्वसामान्य जनतेला माझी ही माफी प्रार्थना, क्षमा प्रार्थी, क्षमा प्रार्थी.
गावाला तर मारायला सगळी. माफी माफी मामा दौंड गाडा येत, दौंड गाडावा.
त्या दिवशी मार खाता खाता वाचलोय, छेड काढली मी, मार खाल्ला हे नाही, मी एकच बुक्की काम साईडला ठेवली.
वाचले या.
ते बिना मार्काचा
पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या सगळ्यांचे लक्ष.
कसं लक्षात येईल काय सीन देऊ.
छेड काढली मी, मार खाल्ला, त्याला वाचवण
बिना मार्काचा पळून आली.
बिना मार खाता बिना मार खाता निम्मी अर्धी सगळी पळून गेली ती.
पण छेड मी काढली नाही.
हो ना? आणि छेड काढणार हे होता रोय राहिला साईडला, मार खाल्ला इकडे हे आणि बाकी.
अशी
इनोबाबा आमचं पुन्हा एकदा फॉर्म मध्ये आलेला आहे आता.
मला शेवटचा
आता गोष्टी दिला इनोबाबा हळूच मी.
तिथं पुढे एक नाही
तीच लागली दुखाय त्या दिवशी पळून पळून दिवसभर उभा.
तुला कशी सरी घातली सरी घातली
बस, सौऱ्याचा वाढदिवस आहे आज.
आई घातली वाढदिवस शुभेच्छा दिल्या नाही सौर्याला.
थांबा थांबा, सगळी देऊया, सगळी देऊया. सौर्या एका इकडे बघ, वाढदिवस शुभेच्छा देऊया सौर्याला.
सौरभ,
सौरभ दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुझा जो वाढदिवस आहे त्याच्या तुला शुभेच्छा आहेत बाबा.
वडापाव माझ्या हातात.
सौरभ दादा, तुला वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
सौरभ दादा,
जेवणाचा वायदा केला, दिला नाही ना आम्हाला जेवण तो आज, लक्षात असेल तुझ्या, आहे का नाही?
विनू भैया मित्रमंडळ या सर्व ग्रुप तर्फे.
सगळे ग्रुप नाराज आहे आज. दोन किलो चिकन देतो म्हणल्यावर दिला नाही तर ना चिकन आम्हाला. त्या आम्ही बसली आता फकीरागत सगळी वाट बघत.
नहीं, कभी नहीं,
हाय कभी भी कभी बीबी से छुपाया है, कभी नहीं.
कभी नहीं,
ए, एक हात हलवा घे बाहेर हात इकडे वर भाऊ जरा.
कभी नहीं, हाँ हाँ
हा, जरा जरा व्यवस्थित बसा. कभी बीबी से छुपाया, जरा रेस करूया.
हाँ,
कभी बीबी से छुपाया है,
कभी नहीं, कभी बीबी को छुपाया है, कभी नहीं,
ए, नीट झालं, नीट झालं, जरा घ्या की माझं सपले सपले तुमचं घ्या.
हा घ्या घ्या चला हा. कभी बीबी को छुपाया है, कभी नहीं,
फास्ट घ्या, कभी नाही, लगेच सपले सपल्या मध्ये घ्या, पुढून द्या.
हा चला हा.
रेडी?
कभी बीबी को छुपाया है, कभी नहीं.
हा, जमलाय जमलाय जमलाय. चला या इकडे. ए, काय नाही की कसं करा इकडे इकडे ह्या साईडला.
अरे अरे
अरे पूर्ण मी असं म्हणणार, कभी बीबी को रुलाया है, अरे इकडे करायचं असं, अरे असं करू, ढकला वाटलं साईडला.
अरे अरे
हा, काल हसू नको आहे का?
हा.
हा, ए तसं नाही रे.
इनभाव इनभाव.
अरे ऐक की ये.
हा.
अरे असं आहे, ढकला ढकलणार आहे तुम्हाला. मी सांगणार कभी बीबी से मी असं, अरे मी असं आहे ना, कभी बीबी से असं करणार तू पण.
तू म्हण की उठून म्हणतो आपलं.
अरे करा का? असं करायचं सगळं.
इनभाव तयार.
येणार असं.
कभी बीबी करू अरे.
अरे अरे थांब की जरा, थांब की, लगेच गडबड करते.
हा.
अरे मला डायलॉग संपून दे रे. रेस चालू आहे फक्त दोन मिनिटं. नुसते चालू कर संपतं. हा, कळलं का? स्टेप कसे कळले का तुम्हाला?
एकदा करून दाखवा.
मला मला कभी नाही छोडे कभी नाही.
हा. ए इनुभाऊ, ये इनुभाऊ लय हलतंय बाबा, इनुभाऊ लय हलतंय. होय, आणि परशाच पट बघ तो.
मी खाल्ला नाही काय? हा, चला हे घ्या.
हा, बरोबर, चला. ॲक्शन. मला मुझे कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं. आनंद बघा, आनंद बघा. हा, हा.
चालू, कंटिन्यू.
काय चेहरा इकडे काय, इकडे काय सगळं? कॅमेरा आणि इकडे काय?
ऍक्शन चालू आहे बघू, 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 काय चाललंय तुमचं.
अहो, इकडे बघा की पुढे कॅमेरा चालू आहे, पुढे ॲक्शन करा.
हा, ठीक आहे, चला घ्या.
Roll camera action. One two three, one two, camera पुन्हा वन टू थ्री. पूर्ण हात असा इथं बघा, असा हात पूर्ण हा, असा.
असं काय?
One two three, one two three, one two three. हा, जमलं, जमलं. तर व्लॉग आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि भावाला तुमचे सपोर्ट करा. चला तर नमस्ते, पुढच्या व्लॉगमध्ये भेटू आपण.
करा करा, शंभर टक्के करा.
करा करा, सुचलं करा.
तुम्हाला शपथ आहे, करा नाही करा, नाही काय लावलं करते ना बाबा.